थकलास का आज गाडी चालून दाद्या?
आत्ता बसलो भाऊला.
किती वेळ झालं?
आत्ता 5 मिनिटं झालं.
काय सांगशील आपल्या बालाघाटाला?
काय बालाघाटाला जोरदार, बालाघाटाला लय मजा
हे बालाघाटामुळे जेवढं झालंय बघ, तुला सांगतो, लय फिरलास रात्र.
जय शिवराय.
ते शिवाय लाईट टाका ना गाड्यातली आपल्या.
तर भावांनो, आता थोडं गाडीमध्ये येऊन बसलोय. खूप मगाशी ट्रक टपूर बसलो होतो. आता सध्या शेवगावमध्ये एंट्री होती आमची. दादांचं प्रचंड विराट असं स्वागत या शेवगावमध्ये होणार आहे आणि तुम्हाला या दौऱ्यातली प्रत्येक अपडेट मी देत राहणार आहे. तुम्ही काही चालू घडामोडी असतील, कारण आम्ही टीव्ही पाहत नाहीत आणि टीव्हीवरती काय चालू आहे हे या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळत नाही. त्यामुळं माझी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की टीव्हीवर काय चालू आहे त्याचे मेसेजेस कमेंटच्या माध्यमातून नक्की टाका. आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार आझाद मैदानावरती आंदोलन करण्यासाठी परवानगी मिळाली अशी माहिती मगाशी मिळाली, पण आता बातम्या आम्ही पाहत नाहीत आणि मीडिया रथ पुढे, त्यामुळे पत्रकार बांधवही पुढे, त्यामुळे सगळ्या डिटेल्स माझ्यापर्यंत येतील असं नाही. पण आता आम्ही शेवगावमध्ये एंट्री केलेली आहे आणि या ठिकाणी आपले विशाल दादा आहेत, या ठिकाणी डॉक्टर शेळके सर आहेत, त्याच्यानंतर समाधान कागदे आणि त्यांचा काय परिचय, कोटुळे दादा सुद्धा आपल्या गाडीमध्ये या ठिकाणी बसलेले आहेत. गजानन भाऊ कुठे आहेत? गजानन भाऊ कोणते गजानन भाऊ नेमकं कोण आहेत आपल्यात गजानन भाऊ?
ते गंगाधर भाऊ असेल.
हा, गंगाधर नाना काळकुटे पाटील. नाना वय, नाना पुढे आहेत, नाना पुढे आहेत. आपेगाव फुल ट्रॅफिक आता, आता जस्ट जस्ट आपेगावला फुल ट्रॅफिक आता आता कमेंट्स मध्ये सांगा प्लीज. चाकणमध्ये येतोय, ओके. कुठे कुठे ट्रॅफिक आहे सांगा प्लीज, कमेंट्स मध्ये सांगा सगळ्यांनी.
पैठण फाट्यावर जाम आहे.
कमेंट्स मध्ये सांगा कुठे कुठे ट्रॅफिक आहे आता. पैठण फाट्यावर आता,
खुटा चौक आता.
कुठं चौकात पण जाम.
खुटा चौकात आत्ता जाम आहे.
हा, मांजरसुंब्यापर्यंत ट्रॅफिक आहे. फोन येत आहे.
महाराष्ट्र जाम आहे सगळा.
राजेंद्र कोल्हे कोपरगाव येतोय सकाळी, ओके. अरे बाबा सकाळी कशाला, आता या ना, लगेच निघा तुम्ही कोपरगावहून. आता मुक्काम कुठे आहे? आता मुक्काम नाही, आज रात्रभर गाडी चालेल असं वाटतंय एक अंदाज, कारण नगरमधलं स्वागत आता या ठिकाणी शेवगावमध्ये प्रचंड विराट असं स्वागत. निफ्टी फाट्यापर्यंत जाम आहे, ईश्वर पंढरीनाथ कानगुडे म्हणतायत. निफ्टी फाटा कुठं आला?
निफ्टी फाटा आहे नगरच्या पुढं.
निफ्टी निफ्टी.
निफ्टी फाट्यापर्यंत जाम आहे, बापरे.
नगरच्या पुढं. निफ्टी फाटाच्या नंतर आळे फाटा लागतो.
आणि गणेश मानकरी, हो, जय जिजाऊ जय शिवराय. धन्यवाद धन्यवाद भावानो. तर अशाच अपडेट्स तुम्ही मला.